परशुरामाची भूमी या यूट्यूब चॅनलमध्ये आप आपलं स्वागत आहे. अ, तसेच आता आप आम्ही ज्ञानेश्वर माऊली वारकरी भजन मंडळ चिखलवाडी आता आम्ही ग्रंथ लावलेले आहे त्र्यंबके महात्मे. या संदर्भात आता आम्ही ऐकायला चाललेले आहेत. आम्ही सगळे ते मंडळी तिथे आहेत उत्सवाने. तर आम्ही आता पाहू पुढे अ, मागे लागेल पुढे ग्रंथाला सुरुवात होत आहे. तर अ, आम्ही ऐकत आहोत. तर मंडळी, आपल्याला आवडल्यास आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला लाईक करा. आता आम्ही ग्रंथ ऐकायला चाललो आहोत त्र्यंबके महात्मे. तर पाहू ऐकू आणि श्रवणशक्ती ही महान शक्ती आहे. तर अ, ज्ञान घे घ्यायचं की किती हे आपल्यावर आहे सगळं. तर आता मी जातो आहे आमच्या करतो.
अध्याय चरित्र महात्म्य अष्ट अष्टत्रिंशी महिमा वर्णनाम चतुर्विंशती अध्याय गोडा कुंडली. हरे हरे. आत्मरूप गणेशा केली या नमन सकळ विद्येंचे होया जगजन ते वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. श्री गणेशाय नमा. मात्विक चरित्र. जय जय श्री कर्पूर गौरा कमलाक्ष प्रिया कैलास विहारा कपाळ भूषका द्रव्यं द्रव्यधरा करुणा सागरा कपट कपटदृश्या कालप्रिया गंगाधरा गजासुर मर्दना गणाधीश्वरा गुणाज्ञ गदाधरा गंभीरा गद दर्पहारा गिरिवर्या त्रिपुरा दहना त्र्यंबकेशा त्रितापहारका त्रिगुणाधीशा त्र्यंबक स्वरूपा त्रैसंध्यवासा त्रिदोष प्रदोषा त्रिनेत्रा क्षीराब्धिदायका उपमन्युप्रिया कालदर्पहरा करुणालया स्वाश्रय तोषविषी धनंजया देवुनी वय मुकुंडजा. मागील अध्यायीचे कथन परशुनी तिष्ठते सिद्धगण अनंतर करीती स्वामीशी प्रश्न जगत्त्रय पावन व्हावया. आणि मागील अध्यायाचे कथन झाल्यानंतर भगवंतांना प्रश्न करतात काय जगाचं जगत्त्रय पावन व्हावया काय प्रश्न करतात नंदी ते आपण बघू. ते तुम्ही हे सांगितलं म्हणे काही स्वर सांगितलं ना तिथं त्यांना त्या राजाला डोस केला होता.
नाग हे नाग.
हा ते नागला तिथंच ते तिथं ते पावन झालं. नंदीमुखे कथानक ऐकेश्वेत प्रजापालक तोची इतिहास राघव देख प्रसिद्ध करे प्राप्ती.
नंदीमुखे कथानक ऐके श्वेत प्रजापालक. आणि नंदीच्या मुखाने सांगितलं आहे ते श्वेत राजाला ते तोची इतिहास राघव देख प्रसिद्ध करी प्राकृती. आणि तोच इतिहास पुढं ग्रंथकार प्रसिद्ध करतात. महापीठे जी जगत्रयी पंडित सांगती सौख्यदायिनी ते राहती कवण्या ठाई ते आम्हासी निरूपिले. आणि महापीठ जे काय आहेत किती साडेतीन पीठ ना, किती साडेतीन पीठ ती कुठं कुठं राहतात किंवा त्या कोणत्या ठिकाणी आहेत ते आम्हाला सांगा असं श्वेतराजानं नंदिकेश्वरांना विचारलं. ऐकून सिद्धांचा प्रश्न संतोषदा षडानन म्हणे महापीठांचे स्थान ऐक निश्चय सांगतो. आणि त्याच्या आधी ही कथा षडाननाने सिद्धांना सांगितली होती आणि ते कुठं राहतात ते सांगतात. जे ते महादेव जनार्दन ते ते राहती पीठे संपूर्ण तथापि त्र्यंबकी महिमान यथामध्ये यथामते सांगतो. जे ते महादेव जनार्दन, महादेव आणि महा विष्णू जेथे राहतात त्या ठिकाणी तिन्ही पीठे पीठे असतात. पण त्याच्या अगोदर म्हणतात त्र्यंबकी महिमान यथामते सांगतो. आणि त्याविषयी त्र्यंबकी त्याबद्दल त्र्यंबका त्र्यंबकी क्षेत्रामधला महिमा त्याविषयी कसा आहे तुम्ही सांगतो असे नंदिकेश्वर म्हणतात. कांची वासिनी कामाक्षिणी कामरूपक्षा महापीठ जे का ते निलाद्रीवरी चंडिका सिद्धिदायिका भक्ता ते. कांची वासिनी कामाक्षिणी, कांची क्षेत्रातील पार्वती, कामरूपक्षा महापीठ जे का ते निलाद्रीवरील चंडिका सिद्धिदायका भक्ता ते. आणि ते नील पर्वतावर जे आपल्याला वाचून गेलं चंडिका रूपात आहे ती पार्वती, ते एक पीठ झालं. जालंधराक्षा जे महापीठ ते भुवनेश्वरच वर वरिष्ठ, वाराणसीच जे गरिष्ठ ते तन्मान तीर्थी राहतसे. नेपाळ नेपाळाक्ष वायवेश पौरपीठ दक्षिणेश पतनाच्या समीपवास भैरवाख्य पीठांचा उत्तरेशी कानकुब्ज ज्याचे समोर त्र्यंबके राज अहिल्या समीग राजराज महाविद्यापीठ ते. दुसरं म्हणतात अहिल्या विद्यापीठ आहे त्या ठिकाणी ते एक पीठ. आणि पहिलं गेलं पार्वती म्हणजे चंडिका पीठ.
कारण त्या ठिकाणी अहिल्या आली होती, ती परत रागाने आलेली, गणपतीने परत घेऊन गेले ते. संपूर्ण जना मोहमायक आग्नेयशी भास्कर रक्षक जेथे नाचे योगिनी कंदप गौरी समीप आनंदे. वक्रतुंडाचे समीप भागी आम्रातका काख्य महायोगी दक्षिणेचाच अनुषंगी वामन कोटी नामपीठ जे केदार त्रिशूल पुरुषावरती तैसेच गाना भैरव मूर्ती माल ओंकार पीठे राहते. पूर्व पश्चिमेशी तीर्थांच्या अष्टाह सांख्या वायव्य दिशी महाअट्टास तेथे निवासी विश्वेशपीठ उत्तरेशी तीर्थराज जयाच्या मुकंद नाम जे का तीर्थ राजनिवासे पीठे तेथ ईशान्य विशेष मा रथ पीठे पीठराये अरनिशी पूर्वेशी ज्याच्या भुवनेश्वरी ऐसा जो का कोलगिरी तेथे अंबिका वसे गौरी. गंगाद्वार पीठते जेथे गंगेचे भाग्य भाग्यत्रय ते तेची तीनशे पीठांचे निश्चय गिरीच्या शिखरी करा निश्चय कैलास साख्य महापीठ ओंकार पीठ शिवमंदिरी मुक्तिमंडपे कुला कुलातक निर्धारे त्रिपुर पीठ दुर्गावरी दक्षिणेश चंडाख्य जेथे करे नित्य कर्म शेतराजा मुनी गौतम त्या कोठे तीर्थे निरुपम गोकर्ण गोकर्ण आख्या पीठ आख्यान पीठ ते महापीठ जे एक येळापुरात ते गंगालयी प्रतिष्ठित पश्चिमेशी जयंतिका विख्यात काळेश संचरे ज्या स्थळी चित्र विचित्र उज्जैनी पुरी श्रीवर्धन हस्तिना नगरी श्री गंगेच्या दक्षिणती सोमलिंग सांख्या सो सोमलिंगा सांख्या उत्तरेशी प्रयागपीठ प्रयागपीठी महामाया प्रतिष्ठिती जलेश्वर कुशावर्ती श्रीशैली मल्लिकार्जुन ते मेरुपीठ ब्रह्मागिरी शिखरी महेंद्रपीठ इंद्रागिरी उड्डीशाख्य पीठ निर्धारी गंगोत्तरी तीर्थ प्रख्यात असे. त्र्यंबिका त्र्यंबिकाधीशा समोर वामन धवळ दर्पहर हिरण्यपुराख्य त्रिभुवनेश्वर शोभविता झाला स्वानंदे. सिद्धपीठ चंडिकायतन दक्षपीठ दत्तात्रय दान छाया छत्रेश्वरी पावन सरस्वती तीर्थते मृगु मृगुकच्छप लक्ष्मी समप ललिता शारदा समान रूप सिद्ध मंदिर सुखरूप राताती अहर्निशी. महापीठेजी का आणखी वर्णावया येते पिनाकी ती राहती सिद्ध विनायकी पुण्यभूमिका जाणूनी त्र्यंबिक्याच्या बाहेर आत. द्वादश गणपती असती प्रख्यात यात्रे इच्छिनी इच्छी विघ्ने हरित उमाकांत तोसावावया पूर्वेस प्रयाग तीर्थांतिक रातचे सिद्धविनायक अग्नेश धुमकेशाक कपिल नाम दक्षिणेशी दुर्मुखी विंद नैऋत्य पाशपाणी पश्चिमे प्रती वायव्येशी गौतम मूर्ती गणासहित तिष्ठतसे. गजकर्ण नामा उत्तरेशी कर्णयुग युगे निवारी पातकाशी मंगलाक्ष ईशान्येशी बहिर्प्रदेशी आठ हे एकेकापाशी कोटी कोटी गण सायुज्य हरिती विघ्न भौम्य चतुर्थीत करिता पूजन कामना पूर्ण करीत ते. स्नान पंचामृत गंधाक्षता सहस्र दुर्वा पुष्प अर्पिता धूपदीप नैवेद्य समर्पिता देता तुष्टती आकही. अशी या तीर्थांच्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणतात काय, भौम्य चतुर्थी तीर्थ करिता पूजन कामना पूर्ण करीती ते. भौम्य चतुर चतुर्दशी म्हणून एक येते, त्या त्यावेळेस त्या तीर्थ त्या पीठांचं पूजन अर्चन केलं तर काय म्हणतात, स्नान पंचामृत गंधाक्षता सहस्र दुर्वा पुष्पे अर्पिता धूपदीप नैवेद्य समर्पिता देता तुष्टती आकये. आणि या.